हळूहळू वाहनांची गर्दी वाढू लागली आहे. तर फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स, हे बघा पाळण्यात बसलोय. पुस्तकांचा खजिना. तर नमस्कार मंडळी, Aapalo Manus यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओत पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. तर मंडळी, आज आहे आंगणेवाडीची जत्रा, म्हणजेच आज दुसरा दिवस आहे जत्रेचा, मोड जत्रा म्हणतात त्याला. आणि आता आम्ही आंगणेवाडीलाच चाललो आहे. तर आमच्याबरोबर तुम्हाला मी आजची आंगणेवाडीची जत्रा दाखवतो, चला. तर आता आपण आंगणेवाडीला पोहोचलो. गाडी पार्किंगमध्ये लावून पुढे थोडंसं चालत जावं लागतं. तर आता प्रथम आपण देवीचं दर्शन घेऊया आणि त्यानंतर पुढील व्हिडिओ सुरुवात करूया. चला. मसुरे प्रवेशद्वार आहे आणि इकडूनच आता आम्ही एंटर करणार आहोत. भाविकांची सर्व रांग आहे. तर ही आता मंदिराची पाठची बाजू आहे बघा, इकडून लोक बाहेर येत आहेत आणि आम्ही या वरच्या लाईनीत आहोत. तरी बघा, पूर्ण गोल फिरल्यानंतर इकडून मंदिराची लाईन जाते. हा इकडे बोर्ड आहे, श्री भराडी मंदिर.
हडसून पण पुढं खालीच होतो.
आणि आता आतमध्ये शूट करण्यासाठी बंदी आहे. सो आता याच्यानंतर आपण बाहेरचा व्हिडिओ बघूया.
दाखवत.
ही लाईन आता इकडे भाविक दर्शन घेत आहेत.
या.
तर आता आपण देवीचं दर्शन घेऊन आलो. आता आपण जत्रा फिरूया. चला, पाहिजे तेवढी अशी गर्दी नाही आहे. तर इकडे सुंदर अशी साईबाबांची प्रतिकृती तयार केलेली आहे. खूप प्रकारचे साहित्य मित्रांनो इथे आलेलं आहे बघा. इकडे खाल खाजा मेकिंग होत आहे बघा. सावंतवाडीतलेच आहेत आपल्या. तर इकडे सगळे कुऱ्हाड, विडी, कोयता असे वेगवेगळ्या प्रकारची सामान आलं आहे बघा. तर इकडे सर्व दगडाच्या वस्तू आहेत. तुळशी पण आहेत. कशा आहेत त्या? कुठं तुम्ही? गुढीपूर. हे जातं कसं?
अठराशे रुपये.
अठराशे रुपये. मोबाईल डिलिव्हरी करता तुम्ही?
होय, डिलिव्हरी.
तर मित्रांनो हा बघा नंबर. हे आपल्या
हे तुळस फिटिंग करून पण मिळेल.
तुळस फिटिंग करून पण मिळेल. आपल्या कुडाळचेच आहे ते,
गुढीपूरमध्ये हवेला.
गुढीपूर. चालेल. तर तुम्हाला तुळस वगैरे किंवा दगडाची कोणती गोष्ट हवी असेल तर नक्की संपर्क करा. नंबर आहे बघा. धन्यवाद. हो,
काय मग?
हॉटेल अनुराधा आपल्या कट्ट्यावरचं दुकान आहे बघा. हे कदम काका. झाली भजी.
तर इकडे बघा आकाश पाळणे वगैरे, हे बाईक्स वगैरे,
आमच्या स्टॉलवर या आणि तुमच्या मुलांना आवडणारी, तुमच्या मुलांना खुश करणारी, अगदी तुमच्या मुलांचा दिवस मजेत घालवणारी विविध प्रकारची खेळणी आमच्या स्टॉलवर आहेत. तर चला नागरिक बंधू भगिनी, तुमच्या घरातील लहान मुलासह बच्चे कंपनीसह आमच्या स्टॉलवर या आणि स्वस्तात मस्त खेळणी खरेदी करा.
आणि इकडे रिंग स्टॉल आहेत आणि ते गनने बलून फोडायचं ते पण आहे बघा इकडे.
कोणती एक खेळणी खरेदी करा.
आणि हे आपलं श्री भराडी आईचं मंदिर.
Bat ball, tennis, hockey, cycle, पोपट, कोंबडा, कलर ठोकळा यापैकी कोणती एक.
तर फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स हे बघा पाळण्यात बसलोय. तर आता बघूया, आता सुरू होणार पाळणं. हे बघा इकडून मंदिर बघा कसं दिसतंय. आता सुरू होईल. इकडे बघा मूर्ती आहेत, दोनशे रुपये म्हणजे कम्प्यात सांगतात त्यांची, वेगवेगळ्या आहेत.
जाधव
तर इकडे आता ही चादरींची वेगळे क्लोथ आणि आपल्या दप्तर वगैरेंची दुकान आहे ते बघा. आणि इकडून खाली आपलं मंदिर, पुस्तकांचा खजिना. यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं बघायला मिळतील. नाव काय का तुम?
माझा वैभवी रावराणे पोळ.
मग ऑनलाईन पार्सल करता का तुम्ही?
ऑनलाईन सुद्धा आहे, वेबसाईट आहे माझी. त्या वेबसाईटवरून पुस्तकं, सगळी पुस्तकं आहेत आणि खास लहान मुलांची पुस्तकं आहेत.
चालेल. वरील दिलेल्या फोन नंबर किंवा वेबसाईटवरनं तुम्ही यांच्याकडील कोणतीही पुस्तके अतिशय योग्य दरात मागवू शकता. तर इकडे चार्जिंगच्या शेगड्या आहेत. किती?
एकोणीसशे.
एकोणीसशे रुपये प्राईज आहे यांची. इकडे बघा मूर्ती आहेत, दोनशे रुपये म्हणजे कम्प्यात सांगतात त्यांची, वेगवेगळ्या आहेत.
सातशे पासष्ट जायर.
तर आता जत्रा संपून आम्ही आमच्या गाडीकडे आलो, आता घरी चाललोय. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि Aapalo Manus यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.